नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमचं सर्वांचं आपला Chota Pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही अनेक व्हिडिओ बघितले असते ना. आधी आपण टोल नाक्यावरती व्हिडिओ केला, कधी शेतकऱ्यांचे व्हिडिओ करतो, कधी अनेक अनेक म्हणजे अनेक विषय, जिथं विषय संपतात तिथं विषय चालू होतात. हे तर आपल्या व्हिडिओची खासियत आहे. पण आज आगळ्या वेगळ्या जगामध्ये घेऊन जाणार आहेत. आता तुम्ही म्हणता मागं तर तुमचं ऊसाचं रान दिसतंय आणि आगळ्या वेगळ्या जगामध्ये म्हणजे काय? मित्रांनो, खऱ्या अर्थाने गोड ऊसाची कडू कहाणी हे जे काय असतं, तुम्हाला साखर जी घरात मिळते, कार्यक्रमाला आनंदाची साखर जी आपण वाटतो, पण ती साखर बनवण्यासाठी त्याच्यासाठी किती खर्च असतो आणि खर्च तर जाऊ द्याच विषय, मेहनत किती असते, त्यामागं अनेक मजुरांच्या साथीने शेतकरी मालकाच्या आणि कारखान्याच्या आशीर्वाद तुमच्या ताटात जेव्हा ती गोड साखर येते त्या साखरेची कहाणी आपल्याला ऐकायची. त्यासाठी आपण आत्ता स्वतःच्या रानात आहोत आणि आज योगायोगाने मी गावाकडे आलो आणि आमच्या ऊसाला तोडही आली आणि त्यांचं काम चालू आहे आणि आज ऊस तोडायला चालू केलं. हे पहा, एवढा ऊस तोडतायत आणि आणखीन उद्यापासून माणसंही वाढणार आहेत. त्यांची लहान लहान लेकरं तिकडं खेळतायत, बागडतायत बघा तिकडं. तर सहज म्हणलं चला मित्रांनो, कसं आहे, आपण अनेक विषयावर बोलत असताना यांचं सुद्धा कष्ट संघर्ष दाखवलं पाहिजे. बघा इकडं ताई ऊस बांधतायत आणि ऊसाच्या मोळ्या बांधून ही वाडे, ही डोकी शंतरची टोळी आहे आणि हे आपला श्रीगोंद्याला ऊस चाललेला आहे. तरी इथं आपल्या बरोबर दादा आहेत, दादांशी सुद्धा आपण बातचीत करणार आहोत. दादा नमस्कार. नमस्कार म्हणलं तुम्हाला. नमस्कार, कशा आहात?
नमस्कार नमस्कार. बरे आहेत.
हात दाखवा की राव तुमचा. बघितलं का? हे हात म्हणजे असं लोकांना बनवण्यासाठी काय नाही, तर हे घट्ट आहे ऊसाचं, मेहनतीचं घट्ट पडेल. कुठले दादा तुम्ही?
जालना.
जालना. किती वर्षापासून ऊस तोडतात?
बारा.
हे बाळा, काय नाव रे तुझं?
टिंकू.
पिंकू. किती क्यूट बाळ आहे पिंकू. काय करतेस
काय नाही.
दिवसभर? इकडेच असते का? आणि शाळा वगैरे कसं रे?
तर बासमराला आले.
शाळा? हा, बाळा समरायला लागली.
बासमराला आले.
बाळा कुठे? तिकडे झोपलंय.
तो तिथे झोपला.
अरे दादा, कुटुंब तुमचं इकडेच आहे का सगळं?
हा.
हा बर. को आता मला सांगा, कवापासून ऊस तोडताय, म्हणजे किती वर्ष झालं बरं?
बारा वर्ष झाले.
बारा वर्ष. शेतीवाडी वगैरे आहे का नाही?
शेती नाही, काय नाही, काहीच नाही.
शेती काहीच नाही. बरं, ऊसाची कामं संपल्या कसं हो?
रोज मंजुरी.
दादा तुमचं काय शिक्षण झालंय?
काहीच नाही.
भैया साहेब?
नाही नाही, शिक्षण नाही.
काहीच नाही. रोज आपला कोयता नाही.
हा.
बर, काय मजुरी काय आहे तुम्हाला, कसं काय परवडत का?
काय पोटाला पोटभर आपलं.
हा हा हे बघितलं का, गोड ऊसाची कडू कहाणी.
हम्म.
आणि मला सांगा, तुम्हाला कुटुंब वगैरे असेल ना?
आहे ना, दोन मुली एक मुलगा.
मुलं बाळ किती? मुलं बाळ. बरं, राहतात कसं नेमकं तुम्ही, म्हणजे थोडक्यात?
राहत
हा, राहण्याची काय सोय आहे नेमकं?
कोप्या केल्या राहत्या
कुठं?
कुठे बी असतात वावरात.
वावरात.
हा.
बरं, लाईटीची त्याची सोय आहे का तुम्हाला? लाईट वगैरे काही लागत नाही?
नाही नाही.
काय नाही?
काय
पाण्याची त्याची काय सोय?
पाणी राहतंय.
पाणी राहतंय ना?
हा.
बरं, आता किती ऊस तोडले?
आता सतरा सतरा टन तोड आहे.
सतरा सहाशे टन एवढा.
हम्म.
बरं, कुठल्या कारखान्याला नेतात का कुठल्या बी कारखान्याला जातात?
हम्म. नाही, श्रीगोंदा.
श्रीगोंदा ना?
हम्म.
बरं, एकंदरीत काय म्हणजे आई वडील कुठे असते तुमचे? काय गावाकड.
गावाकड.
बरं, आता ऊसाचं सीझन झाल्याच्या नंतर शेती वगैरे काय?
काय नाही, शेती किती काय नाही.
शेती वगैरे काय नाही. मग नंतरचं आयुष्य कसं?
रोज मंजुरी.
रोज मंजुरी.
हम्म.
म्हणजे ज्याची जिथं कामाला लागेल त्याच्या इथं जायचं.
हा.
अं, काम नसलं तर मग
काम नसलं घरी.
घरी उदरनिर्वाह तर करावाच लागतोय.
हा.
पण दादा, आता एकीकडे इकडे बघितलं तर कधी असं वाटतं का बाबा आपल्याला बी अशी गाडी असावी, आपल्या बी लेकरांचे असे स्वप्न साकार व्हावेत, तरी आपण बी टू फोर व्हीलर मध्ये फिरावं किंवा टू व्हीलरवर फिरावं, कमीत कमी स्वतःच लय नाही लोकांचा बंगला आहे तर आपली पत्र्याची खोली का व्हायना, असं वाटतंय का कधी?
हा.
वाटतं का असं असावं?
वा वाटते ना, वाटते ना.
हा, पण एवढे दादा, श्रीमंतांच्या घरात जेवढी आनंदी म्हणजे ती जी पाहायला मिळत नाही तेवढं तुमच्याकडे बघून ऊस आहे एवढा आनंदात राहतात. ऊस तोडीत असला तरी कायम तुमच्या फळात आनंद असतो ना?
हा.
काय म्हणजे आहे त्याच्या सुखीत.
हम्म. हो.
बर, आमच्या ताई साहेब आहेत इकडं, ताई सुद्धा ऊस तोडीत आहे. थांबा इकडे बघा, यांचं चालू आहे पुढं कोयते चालू आहेत, मागं ऊस बांधणे चालू आहे आणि डोकी शेंतरची टोळी असल्यामुळं एकतरी याप कमी आहे. बरोबर आहे ना दादा? बैल आणि ती नाही तर तीच पाहिजे उलट.
नाही नाही.
काहीच ताई साहेब झालं का नाही बांधून? ओ ताई, ताई जरा लाजाऊ आहेत, ताई काही लई बोलत नाहीत. अहो इथून गेला किती वाजता सुट्टी तुम्हाला? सहा वाजता. आणि मग स्वयंपाक पाणी कसं? गॅसवर
गॅस नाही, चुलीचं.
चुलीकडे होतं का? लाईट नसल्यावर जमतं का?
जमतंय ना.
अहो इथं आमच्या इथं तास नसलं तर वायरमॅनला जार करतात, तुम्हाला लाईट नसल्यावर जमतं का?
आम्हाला सवय पडली आता.
सवय पडली ना. कुठले आहेत तुम्ही? जालना होय. बरं, जमतंय का? जमतंय. बघितलं का ऊस कसा टाईट बांधतात, आपल्याला सुद्धा जमायचं नाही. अरे थोडक्यात म्हणजे मित्रांनो आपण आढावा घेतलेला आहे. खरं तर जे कोणी म्हणतात ना परिस्थितीवर मात कशी करायची, त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. बघा, जगायचं म्हणलं तर प्रत्येकाच्या जीवनात संघर्ष असतो, फक्त संघर्ष करण्याची धमक पाहिजे आणि ती धमक आपल्यात असली पाहिजे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काही जर नाही शिकता आलं तरी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. का आज त्यांच्या लेकरा बाळांची परिस्थिती पहा, परिस्थितीमुळं आज त्यांना इकडे जावं लागतंय. आज त्यामुळं सांगतोय आपल्या तरुण पोरांना, जी जी लहान मुलं आहेत त्यांना शिक्षणाच्या वयात शिक्षण घेऊ द्या, शिकू द्या. आज या दादांची परिस्थिती, आता ते पोरं तेच बघतायत आणि ते पुढं मोठे होत आहेत. म्हणून मला एकच सांगायची, गरीब ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणी गरिबाची टिंगल टवाळणी आणि फालतू कमेंट करायचे नाही. आपण प्रत्येकाने एकच ध्यास घ्यायचा आहे, कष्ट, शेवटी कष्टाशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, कसं लहान लहान लेकरं मानल्याच्या नंतर खरं काही लोकांना खोटं वाटतं की खरं म्हणजे जे रस्ते लहान लहान लेकरं म्हणजे आपण काय म्हणतो चार पाच वर्षाचे असते, पण हे लेकरू बघितलं का, हे लेकरू आता त्याला अजून त्यांच्या लहान बहिणीला घेता सुद्धा येत नाही. आणि ती लेकरू आपली लेकरं खेळायच्या बागडायच्या वयात, म्हणजे आपली लेकरं घरात एखादं काय असेल तर भांडी फिंडी फोडत्यात, आणि यांची लेकरं ही ऊस दिवसभर आई वडील शेतमजूर करत असताना यांचे लहान लहान मुलं या मुलांना सांभाळतायत. एवढा मोठा आदर्श घेण्यासारखा आहे. ताई, तू दिवसभर या बाळाला सांभाळते ना, दिवसभर बघितलं का? आणि आपली लेकरं या दिवसभर आपल्या आई काय म्हणतात, बाई तुला जेवावं लागन, तुला जेवावं लागन, मी स्पेशल तुझ्याच कामावर आहे. तर ही परिस्थिती पहा, एवढी लेकरं सुद्धा आई वडिलांच्या कष्टाची जाणीव आहे. तर मला एकच सांगायचे, यांचा सुद्धा विचार केला पाहिजे. म्हणूनच मी वापरतानाच काय टॅग वापरली, गोड उसाची कडू कहाणी. आणि यांचं बघितलं का इकडे ट्रॅक्टर ती सगळं संघच असतोय. आणि खरं तर या ताईच्या त्यांना जरी त्यांना कळत नसलं तरी त्यांच्या जिद्दीला मनापासून सलाम आहे. बघितलं का, कष्ट आणि मेहनत त्यांच्या पाचवीलाच पुंजलेलं असतं. आपण म्हणतो ना आपल्या पाचवीला पुंजलंय, तसं त्यांच्या पाचवीला पुंजलं असतं. म्हणून मी म्हणतो आपल्या मुलाबाळांना शिकवा, शिकवलं पाहिजे. आणि जी श्रीमंताची पोरं आहेत ना, जी एकच उदाहरण सांगतो जाता जाता फक्त, जे आई बापावर रुसून जातात ना, अडुसष्ट लाख रुपये, एक लाख नव्हे, दोन लाख नव्हे, तीन लाख नव्हे, चक्क अडुसष्ट लाख रुपये खर्च करून बापावर जे रुसून जातात ना, त्यांनी फक्त म्हणावा एकदा उसाच्या फळात या आणि या लेकरांना काही मदत करता आली तर करा, नाहीतर रुसून जाऊ नका. हा, सरकारचे आईबापाचे पैसे बरी तुम्ही कमवले नसले तरी कधीतरी गोरगरीब जनतेला सुद्धा वाटा, यांच्या चेहऱ्यावर आनंद येऊ द्या. अडुसष्ट लाख तिकडे उधळण्याऐवजी जर यांना उधळलं तर देव तुम्हाला आयुष्य देईल. जर व्हिडिओ पटला तर शेअर करा.